हॅलो फ्रेंड्स, तर मी Abhishek, Sharada Commerce Academy first year practical commerce शिकत आहे. तर आपण पाहिलंच आहे की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये काय काय बघितलं, costing आपण हे पाहत होतो. तर costing मध्ये आपण काय काय बघितलं पहिल्या व्हिडिओमध्ये, तर मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. तर त्यामध्ये आपण काय बघितलं, कॉस्ट, costing, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये फॅक्टरीमध्ये कशा प्रकारे उपयोग येतो आणि त्यामध्ये मेन काय टप्पे येतो. ओके मित्रांनो, तर आपण आता आजच्या पार्टमध्ये नेमकं काय पाहणार आहोत, चला आपण शॉर्टमध्ये बघू. तुम्हाला मी काल सांगितलं होतं की कालच्या पार्टमध्ये आपण आज काय पाहणार आहोत, तुमच्या लक्षात आहे का? तर मी सांगतो तुम्हाला आपण काय पाहणार आहोत. ओके, चला, खर्च व्यवस्थापनचे विज्ञान. विज्ञान म्हणजे काय? सायन्स. ओके, ते तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. ओके, त्यामध्ये आपण आता पाहणार आहोत त्याचे विश्लेषण आणि वर्गीकरण कशा प्रकारे होतं. विश्लेषण म्हणजे काय? विश्लेषण कशा प्रकारे, विश्लेषण म्हणजे आपण त्याचे कशा प्रकारे विश्लेषण करतो, किंवा शॉर्टमध्ये तुम्हाला जर सांगायचं गेलं तर ते आपण एखादं प्रोडक्ट बनवतोय, ते प्रोडक्ट मार्केटमध्ये कशा प्रकारे, त्या मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू कशी आहे आणि ती जी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूमध्ये आपल्याला प्रॉफिट. समजा आपण एक आता वस्तू बनवूया तिथं, ओके, तर आता हे जे बनवले ते आपण कॅल्सी बनवली. ओके मित्रांनो, तर ते आपण कॅल्सी बनवले, तर त्याचं विश्लेषण कसं करणार, ह्याच्यामध्ये आपण दोन तीन पार्ट करणार, हे वेगवेगळ्या बनवणार आपण. ओके, वेगवेगळ्या म्हणजे त्यामध्ये आपण वेगवेगळे एका कॅल्सीमध्ये आपलं थोडंसं एक दोन प्रकार पडते त्यामध्ये, कशा प्रकारे, एक सिम्पल पडते, एक सायंटिफिक पडते. ओके, ही जी आहे ही आपली सिम्पल आहे आणि ही जी आहे ही आपली सायंटिफिक आहे. ओके, तर आपले हे दोन काय झाले विश्लेषण वेगवेगळ्या प्रकारचे, आणि त्या त्यामध्ये आपल्याला वर्गीकरण करायचे, डिस्ट्रीब्युशन करायचे त्या दोन्हीमध्ये. ओके, डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे करायचं आपण, तर हे आता दोन्ही कॅल्सी, तर हे दोन्ही कॅल्सी आपण दोन वेगवेगळे पार्ट पाडले. ओके, हे जे आपले सिम्पल कॅल्सी आहे, ही सिम्पल कॅल्सी माझ्याकडे पण आहे, तुमच्याकडे पण आहे. ओके, ते आपल्याला आता पुढं लागणारच आहे, पण कशा प्रकारे ही जी सिम्पल कॅल्सी ते आता आपण यूज करतो कशासाठी, आपलं कॅल्सी करण्यासाठी किंवा टॅली करण्यासाठी. आणि ही जी सायंटिफिक कॅल्सी आहे ती आपल्याला यूज कराय आपण यूज करत नाहीत का, आपल्याला वापरच नाही तिचा. पण काय त्या सायंटिफिक कॅल्सीमध्ये काय आहे असं वेगळं काय यूज करावी लोकांनी सायंटिफिक कॅल्सी, ते जे मॅकॅनिकल जे मॅकॅनिकलवाले जे इकडं असतात, मॅकॅनिकल फील्डवाले, त्यांसाठी ही कॅल्सी असते. त्यामध्ये जे असतो त्यामध्ये त्यांना आपण टेन्थमध्ये शिकलेलो असतो, त्यामध्ये त्याच प्रकारे त्यांना बेसिक जे असतं ते त्या कॅल्सीवरती सगळं असतं. आपली कॅल्सी एकदम सिम्पलमध्ये त्याच्यावरती काउंटिंग असते आपल्या कॅल्सीमध्ये, पण त्यांच्या कॅल्सीमध्ये काय असतं वेगळा प्रकार, तो आपण ह्या डिस्ट्रीब्युशनमध्ये करतो. ओके, तर त्यानंतर परत तर त्यामध्ये आपण काय आहे, त्यानंतर आपण बघणार आहोत नोंदणीची पद्धत. ओके, पद्धत म्हणजे काय, आपण कशा प्रकारे ते नो नोंदणी करतो किंवा ते आपण कसं रेकॉर्ड करतो. आपलं जो सगळा रॉ मटेरियल आहे किंवा जो आपण प्रोसेस करायला जो माल आपल्या यावाल्या फॅक्टरीमध्ये जो आपण माल आणलेला आहे. ओके मित्रांनो, हे जे फॅक्टरीमध्ये जो आपण माल आणलाय त्याचे आपण कशा प्रकारे आपण काय करतो, हा आपला इन इन माल आपल्या फॅक्टरीमध्ये आलेला. ओके, त्या फॅक्टरीमध्ये आणून त्या मालाची आपण काय केलंय, इथं आपण प्रोसेसिंग केली, ते पण आपण त्यामध्ये काय करतो, नोट नोट डाऊन करतो आपण आता ह्या मालावरती प्रोसेसिंग चालू आहे. आणि त्यानंतर त्या ज्या मालाचं आपण आउट करतो, म्हणजे त्या मालाचं एकदम आपण फिनिश गुड्समध्ये त्यांचं हे करतो, फिनिश करतो तो. हे सम म्हणजे माल फिनिशमध्ये तो वाला फिनिश नाही. ओके, फिनिशमध्ये ते संपवणं नाही, आपण जो माल प्रोसेसिंग करून जो आपला फायनल माल येतो फिनिश गुड्स, तर ते आपले फिनिश गुड्स जे असतात ते आपण बाहेर मार्केटमध्ये मार्केटमध्ये विकायला नेतो. ओके, त्यानंतर आपलं एक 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 मोजणी, एक एक खर्च मोजणी म्हणजे काय, आपले जो आपण लास्टच्या प्रोडक्टपर्यंत जो खर्च आपल्याला समजा आता आपण इथं शंभर प्रोडक्ट बनवतोय. ओके, आता आपल्याला शंभर शंभर प्रोडक्ट बनवतो, पण आता आपल्याला जास्त प्रोडक्ट बनवायचे आहेत. किती शा जास्त बनवायचे आपल्याला, हे पाच प्रोडक्ट जास्त बनवायचे आहेत. तर आपल्याला फक्त आपण या शंभर प्रोडक्टचंच आत्तापर्यंत आपण हे केलेलं असतं, काउंट केलेलं असतं की आपल्याला शंभर प्रोडक्टला आपल्याला इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला रॉ मटेरियल राहणार, इतकं लेबर लेबर लागणार आणि त्यासोबत आपल्याला लाईटिंग किती लागणार, पण त्यावरती प्रोसेस करायचा जो टाईम असतो तो टाईम जो असतो आपल्याला हे सगळं आपण शंभर ह्याच्यावरती काढलेला असतो. ओके, पण आता आपण एक्स्ट्राचे पाच बनवतो. एक्स्ट्राचे पाच का, कारण की आपल्याला त्यामध्ये आपल्याला तितकी ऑर्डर आलेली असते, त्यानुसार आपण ते बनवतो. ओके, तर त्या ऑर्डरनुसार आपण ते बनवतो आणि ते आपण पुढं पाठवतो. मग त्याचा शेवटपर्यंत जो आपण कॉस्ट म्हणजे जे प्राईस काढतो ते आपल्याला कशामध्ये येते, एक एक खर्च मोजणी. म्हणजे एक एक म्हणजे काय, एकदम सिम्पल, एक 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 म्हणजे जो लास्टपर्यंत जो पार्ट असतो त्यापर्यंत आपण काढतो. ओके, आणि हे जे आपण हे सगळं केल्यानंतर आपलं काय वाढतं, प्रॉफिट. आपल्या बिझनेसमध्ये सगळ्यात पहिला पॉईंट काय असतो, आपलं प्रॉफिट वाढायला पाहिजे. ओके मित्रांनो, तर आपलं प्रॉफिट वाढण्यासाठी आपण काय करतो, हे सगळं विश्लेषण करतो, त्याची नोंदणी करतो, त्यासोबत जो आपला एक एक जो खर्च आहे तो आपण सगळं रेकॉर्ड करतो. त्या त्यानंतरच आपल्याला काय मिळणार, प्रॉफिट. ओके मित्रांनो, तर नेक्स्ट आपण आता पाहणार आहोत आता आपल्याला करिअरमध्ये आता तुम्हाला costing शिकायचं आहे. ओके मित्रांनो, तर costing शिकायचं आहे, तुमचं असं काय काहीतरी असं ना, मला costing का शिकायचं आहे, त्याचं काहीतरी मोटिव्ह मोटिव्ह असणार, आपण costing का शिकतोय, मग त्या costing मध्ये काय महत्त्व, आणि त्यामध्ये आपल्याला दोन पार्ट बघायला भेटतात. हे आपलं करिअर, करिअरच्या संधी costing मध्ये काय काय आहेत, कशा प्रकारे आपण costing मध्ये अभ्यास करून त्यामध्ये आपलं करिअर संधी काय भेटणार, त्यासोबतच व्यावहारिक ज्ञान.
आपण काय पण शिकत असताना कुठला पण सब्जेक्ट त्यामध्ये व्यावहारिक ज्ञान हे खूप महत्त्वाचे आहे. ओके, व्यावहारिक ज्ञान म्हणजे कशा प्रकारे आपलं जे बाहेरचं जे एन्व्हायरमेंट आहे आपण फक्त आपल्या पुस्तकामध्ये शिकतो, पण costing हा असा सब्जेक्ट आहे त्यासोबत आपल्याला व्यावहारिक ज्ञानसुद्धा खूप चांगल्या प्रकारे भेटतं. तर आता आपण त्यामध्ये पहिलं पाहूयात, हे आपल्याला कॉस्ट अकाउंटंट. कॉस्ट म्हणलं काय, कॉस्ट म्हटलं की प्राईस, पण अकाउंटंट, अकाउंटंट म्हणजे तो जो सगळं त्याचे नोंदणी करतो किंवा सगळं ते रेकॉर्ड करतो तो म्हणजे कॉस्ट अकाउंटंट. त्यामध्ये तुम्हाला पदवी भेटू शकते किंवा त्यामध्ये तुम्ही जॉब करू शकता. त्यासोबतच फायनल ॲनालिसिस, त्यामध्ये फायनल ॲनालिसिस म्हणजे काय, त्यामध्ये आपण सगळे जे ॲनालिसिस करतो नंतर जसं की आपलं ऑडिट, ऑडिट आणि ॲनालिसिस हे एकच आहे. ओके मित्रांनो, तर ते आपण ते कशा प्रकारे करतो ते पण ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं. त्यानंतर ते मॅन्युफॅक्चरिंग सेंटर, जे मॅन्युफॅक्चरिंग सेंटर असतं, जसं आपण जिथं उत्पादन घेतो त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जॉबला संधी आहे. त्यासोबतच आत्ता एकदम महत्त्वाचं म्हणजे सी ए आणि C M A. C A आणि सी एम ए, तुम्हाला सी ए तर माहीत असेल मित्रांनो, चार्टर्ड अकाउंटंट, त्यासाठी सुद्धा हा costing जो सब्जेक्ट आहे तो महत्त्वाचा आहे. आणि त्यासोबतच आता हे C M A, C M A म्हणजे काय, कॉस्ट मॅनेजमेंट अकाउंटंट, ही कॉस्टिंगमधली एक टॉप लेवलची पदवी आहे. ओके, तर ती पण तुम्हाला मिळू शकते. त्यासोबतच आता आपल्याला करिअरच्या संधी कशा प्रकारे आहेत, स्वत स्वतःला त्यामध्ये कशा प्रकारे आपण हे करतो, आपल्याला कसं ज्ञान भेटतं, हे आपल्याला व्यावसायिक ते ज्ञान भेटतं. त्यासोबत आर्थिक कौशल्य कसे वाढते, आर्थिक कौशल्य म्हणजे काय, तुम्हाला एक बिझनेस करायचा आहे, तुम्ही एक बिझनेस ओके तुम्ही कॅपिटल त्यामध्ये टाकलं, पण तुम्हाला त्या बिझनेसमध्ये एक एक वेळा दोन वेळा लॉस झाला, पण आता तुम्ही त्याच्यावरती प्रोसेस करणार, हा जो एक दोन बिझनेसमध्ये मला लॉस का झाला, पण तेच जर तुम्ही परत एक तिसरा बिझनेस त्यामध्ये टाकला, त्या बिझनेसमध्ये लॉस होऊ नये म्हणून तुम्हाला त्याचे कौशल्य ते तुम्हाला तुमच्या अंगी येतात. ओके, त्यासोबत आपल्याला व्यवसाय समज वाढते. व्यवसाय समज म्हणजे काय, आपण कुठला व्यवसाय करायला पाहिजे, कुठल्या वेळेस करायला पाहिजे, ह्याची समज म्हणजेच व्यवसाय समज एकदम वाढते. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही हे केलं, रेनकोट विकले, तर तुमचे रेनकोट कोणी घेणार आहे का? त्याला म्हणतात व्यावसायिक समज कशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुमचे नोकरी लगेच उपलब्ध होते. तुम्ही जे costing हा सब्जेक्ट आहे हा तुम्हाला प्रत्येक सेक्टरमध्ये बघायला भेटणार आणि त्या प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटी एकदम शंभर टक्के आहे. मित्रांनो, मी तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण काय पाहणार आहोत स्पेशल कॉस्ट अकाउंटिंग आणि फायनल अकाउंटिंग यामध्ये डिफरन्स काय आहे. ओके, आत्तापर्यंत आपण इलेव्हन्थ ट्वेल्थला काय पाहिलं होतं, फायनान्शियल अकाउंटिंग. तर फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये काय आहे, फायनान्शियल अकाउंटमध्ये आपण काय बनवतो, profit and loss. Okay, profit and loss बनवतो. त्यामध्ये आपल्याला काय समजतं, आपला किती प्रॉफिट झाला किंवा लॉस झालाय तो आपल्याला फक्त वर्षाच्या शेवटी समजतं. ओके, त्यासोबत आपल्याला त्यामध्ये बॅलन्स शीट तयार करतो. बॅलन्स शीटसुद्धा आपण कशामध्ये तयार करतो, फायनल अकाउंटमध्ये. आणि त्यासोबत आपले जे बाह्य गुंतवणूकदार किंवा जे असतील बँक सेक्टर, हे सगळं आपण कशामध्ये पाहतो? फायनान्शियल अकाउंटमध्ये. ते फक्त एका वर्षासाठी. आणि ते जे फायनान्शियल अकाउंटिंग आहे ते आपण बाहेरच्या व्यक्तींसाठी करतो, म्हणजे आपल्या जो आपला बिझनेस आहे त्याच्या बाहेरच्या व्यक्तींसाठी तो आपण करतो. पण आत्ता आपण त्यासोबतच कॉस्ट अकाउंटिंग, ह्याच्यामध्ये काय आहे? कॉस्ट अकाउंटिंगमध्ये काय, आपण जो उत्पादन केलेला माल आहे, उत्पादन खर्च किंवा त्याचे विश्लेषण, जो आपलं उत्पादन केलेला खर्च आहे, उत्पादन करताना जो आपला खर्च लागला त्याचं विश्लेषण आपण कशामध्ये करतो? कॉस्टिंगमध्ये. ते आपल्याला बॅलन्स शीट किंवा प्रॉफिट अँड लॉसमध्ये करता येणार नाही. ते आपल्याला कशामध्ये करता येणार? फक्त उत्पादन खर्च फक्त कॉस्ट अकाउंटिंगमध्ये करता येणार. त्यासोबतच आपण खर्च नियंत्रण नियंत्रण धोरण करू शकतो. आपल्याला बॅलन्स शीटमध्ये एका वर्षानंतर आपल्याला समजते, काय समजते तर आपल्याला प्रॉफिट अँड लॉस. इथं आपल्याला इथं आपल्याला इथं आपण मंथलीसुद्धा पाहू शकतो किंवा डेलीसुद्धा पाहू शकतो की आपल्याला किती प्रॉफिट झाला आहे आणि किती लॉस झाला आहे. त्यानंतर आपल्याला अंतर्गत व्यवस्थ अंतर्गत व्यवस्थापन कसं आहे, अंतर्गत म्हणजे आपल्या आपल्या बॅकसाईडला म्हणजे जे आपलं रॉ मटेरियल किंवा जे सगळं लागले अंतर्गत, तर आपण कशा प्रकारे ते ठेवलेले आणि कशा प्रकारे त्यामध्ये आपण कपात केलेली आणि आपले प्रॉफिट वाढवले, हे सगळं आपल्याला फक्त कॉस्ट अकाउंटिंगमध्ये बघायला भेटतं. तर मित्रांनो, आजच्या पार्टमध्ये आपण काय पाहिलं? आजच्या पार्टमध्ये आपण फायनान्शियल अकाउंटिंग, कॉस्ट अकाउंटिंग यामध्ये डिफरन्स पाहिलं, त्यासोबतच फॅक्टरीमध्ये ते कशा प्रकारे वर्क करते ते सुद्धा पाहिले. तर आपण नेक्स्ट पार्टमध्ये आपण पाहणार आहोत एक छोटंसं सिम्पल उदाहरण आणि त्यासोबतच त्याचे वेगवेगळे ब्रांचेस. तर thank you.